नमस्कार, Memory charge GK marathi तुमचं सर्वांचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत सोलापूर जिल्हा, त्यावरील प्रश्न जे की स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असतील. प्रश्न पुढीलप्रमाणे. प्रश्न पहिला, सोलापूर जिल्ह्यामध्ये एकूण किती तालुके आहेत? पर्याय ए 11, बी 15, सी 10, डी 12. उत्तर आहे ए 11. प्रश्न दुसरा, आषाढी वारीसाठी सोलापूर जिल्ह्यातील कोणता तालुका प्रसिद्ध आहे? पर्याय ए सांगोला, बी मंगळवेढा, सी अक्कलकोट, डी पंढरपूर. उत्तर डी पंढरपूर. प्रश्न तिसरा, सोलापूर जिल्ह्याला पाणीपुरवठा करणारं उजनी धरण कोणत्या नदीवर आहे? पर्याय A Bhima, B Godavari, C Bhogavati, D Harni. उत्तर आहे ए भीमा. प्रश्न 4, सोलापूर जिल्ह्यातील माळढोक पक्षी अभयारण्य कोणत्या तालुक्यात आहे? पर्याय ए दक्षिण सोलापूर, बी उत्तर सोलापूर, सी सांगोला, डी अक्कलकोट. उत्तर बी उत्तर सोलापूर. प्रश्न पाचवा, कोणत्या फळ पिकासाठी सोलापूर जिल्हा प्रसिद्ध आहे? पर्याय ए डाळिंब, बी केळी, सी द्राक्ष, डी पेरू. उत्तर ए डाळिंब. प्रश्न सहावा, खालीलपैकी सोलापूर जिल्हा कोणत्या गोष्टीसाठी प्रसिद्ध आहे? पर्याय ए नथ, बी चप्पल, सी चादर, डी शालू. उत्तर आहे सी चादर. प्रश्न सातवा, सोलापूर जिल्ह्याला कोणत्या पिकाचे कोठार म्हणून ओळखले जाते? पर्याय ए तांदळाचे कोठार, बी बाजरीचे कोठार, सी गव्हाचे कोठार, डी ज्वारीचे कोठार.
उत्तर डी ज्वारीचे कोठार. प्रश्न आठवा, सोलापूर जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागात आहे? पर्याय आहेत A Nashik, B Nagpur, C Pune, D Amravati. उत्तर आहे सी पुणे. प्रश्न नववा, सोलापूर विद्यापीठाचे नाव बदलून कोणत्या व्यक्तीचे नाव विद्यापीठाला देण्यात आले आहे? पर्याय आहेत A doctor Babasaheb Ambedkar, B Vasantrao Naik, C Chhatrapati Shivaji Maharaj, D Punyashlok Ahilyadevi Holkar. उत्तर आहे डी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर. प्रश्न दहावा, सोलापूर जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यातील अकलूज ही ग्रामपंचायत आशिया खंडातील सर्वात मोठी ग्रामपंचायत म्हणून प्रसिद्ध आहे? पर्याय A Mangalvedha, B Karmala, C Sangola, D Malshiras. उत्तर आहे डी माळशिरस. प्रश्न 11वा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठाची स्थापना कोणत्या साली करण्यात आली? पर्याय आहेत ए 2005, बी 2008, सी 2006, डी 2004. उत्तर आहे डी 2004. प्रश्न 12वा, सोलापूर जिल्ह्यातील भगवंत मंदिर कोणत्या ठिकाणी आहे? पर्याय आहेत A Kurduwadi, B Barshi, C Madha, D Karmala. उत्तर आहे बी बार्शी. प्रश्न, सोलापूर जिल्ह्याचे सध्याचे जिल्हाधिकारी कोण आहेत? पर्याय आहेत A Rajendra Bharud, B Tukaram Mundhe, C Milind Shambharkar, D Kumar Ashirwad.
उत्तर आहे डी कुमार आशीर्वाद. प्रश्न 14वा, सोलापूर जिल्ह्याचे एकूण क्षेत्रफळ किती चौरस किलोमीटर आहे? पर्याय आहेत ए 12,986 चौरस किलोमीटर, बी 12,895 चौरस किलोमीटर, सी 14,895 चौरस किलोमीटर, डी 13,895 चौरस किलोमीटर. उत्तर आहे सी 14,895 चौरस किलोमीटर. प्रश्न 15वा, सोलापूर जिल्ह्यातील सर्वात मोठा तालुका कोणता आहे? पर्याय A Malshiras, B Karmala, C Barshi, D Madha. उत्तर आहे बी करमाळा. आशा करते की मेमरी चार्जअप झाली असेल. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.